खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
राजे समरजितसिंह घाटगे यांनी कागलमध्ये केला रक्षाबंधन सण साजरा. 1000हून अधिक महिलांकडून घेतली राखी बांधून. शाहू ग्रुपचे अध्यक्ष छत्रपती शाहू महाराजांचे जनक घराण्याचे वंशज राजे समरजितसिंह घाटगे यांनी कागल शहरात रक्षाबंधनाच्या निमित्ताने थेट घरी जात महिलांकडून राखी बांधून घेत रक्षाबंधन सण साजरा केला. विशेषतः मोठ्या संख्येने गोसावी समाजातील वस्तीत असलेल्या भंगार गोळा करणाऱ्या महिलांकडून तसेच मुजावर गल्लीनजीकच्या रुखसाना जमादार व शाकिरा जमादार या मुस्लिम कुटुंबातील महिलांकडून राखी बांधून घेत रक्षाबंधन सण साजरा केला. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील पहिले 2 महिन्याचे अनुदान राजे बँक मार्फत घरपोच देणार असल्याचे त्यांनी महिलांना सांगितले. तसेच झिरो बॅलन्सवर महिलांची खाती काढून त्यावर कोणतेही चार्जेस आकारणार नसल्याचंही त्यांनी सांगितलं. महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. कागल शहरातील प्रत्येक प्रभागात जात त्यांनी 1000हून अधिक महिलांकडून राखी बांधून घेतली. महानकार्य न्यूजसाठी नारायण सुतार, कागल.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.